तुम्हाला माहिती आहे का, ganapati आणि शिमग्या सणानंतर असा कोणता विषय आहे जो कोकणी माणसाच्या अगदी जिव्हाळ्याचा आहे? चला तर तेच बघूया कोकणातील कलाकार या सिरीजच्या पहिल्या भागात. नुकत्याच पोहून आलेल्या गावातील पोरांना कॅमेऱ्यामध्ये टिपत आम्ही निघालो अंजनवेल गावाच्या दिशेने. आपल्या कोकणातील या कलाकाराची कला बघण्यासाठी मी आलोय आज अंजनवेल गाव येथील हायस्कूल जवळ असणाऱ्या माझ्या मित्राच्याच म्हणजे संतोष गोळेकर यांच्या घरी. भले काळानुसार घरांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालं, पण घरासमोर असणारं अंगण आणि तेथील तुळशी वृंदावन आणि समोरील किंवा मागच्या बाजूस असणारी छोटीशी बाग, अशा या कोकणातील घरात जेव्हा गौरी गणपतींचं आगमन होतं तेव्हा ही घरं नवचैतन्याने फुलून उठतात. कोकणातील या कलाकाराने भारताच्या क्रिकेट इतिहासामधील केलेल्या decoration मध्ये अगदी नुकत्याच जिंकलेल्या 2024 T20 world cup पासूनच्या आठवणी, तर 2011 ODI world कपचे धोनी आणि सचिन यांची गळाभेट, सोबतच 1983, 2007, 2011 आणि 2024 वर्ल्ड कप ट्रॉफीच्या प्रतिकृती त्यांनी मांडल्या होत्या. आणि अजून एक मस्त गोष्ट म्हणजे चारही फायनलचे जे रिझल्ट होते ते सुद्धा त्यांनी इथे दाखवले होते. या सिरीजमध्ये अशाच आपण कोकणातील काही कला पाहणार आहोत.